नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon IAS अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या टॉपिकमध्ये आपण भारत हा किती vegetarian आहे, म्हणजे किती भारतामध्ये लोक व्हेजिटेरियनिझम फॉलो करतात आणि किती nonveg खातात हे आपण बघणार आहोत. तर बेसिकली हा टॉपिक सुरू करण्याच्या आधी याचा कंटेक्स्ट काय हे देखील समजून घ्यावा विद्यार्थी मित्रांनो. मागच्या आठवड्यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये अमरोहा नावाच्या जिल्ह्यामध्ये एक घटना घडली. त्या घटनेमध्ये एका शाळेतील एका विद्यार्थ्यांनी, सात वर्षाचा एक पोर होतं, त्यांनी आपल्या डब्यामध्ये nonveg जी बिर्याणी असते ती बिर्याणी त्यांनी तिथे आणली होती. त्यांनी स्वतः तर खाल्लीच खाल्ली, पण त्याच्या वर्गमित्रांना सुद्धा ती बिर्याणी खायला दिली. ही बातमी जेव्हा त्या स्पेसिफिक शाळेच्या मुख्याध्यापकांना कळली तेव्हा त्या मुख्याध्यापकांनी त्या मुलाला बोलवलं आणि त्याच्या आईवडिलांना देखील बोलवण्यात आलं आणि काही वादावादीनंतर त्या मुलाला शाळेमधनं सस्पेंड करण्यात आलं आणि असं सांगण्यात आलं की जी काही त्यांनी nonveg बिर्याणी आणली होती त्याच्यामुळे त्याचं सस्पेन्शन तिथं करण्यात आलं. तर अशा परिस्थितीत खूप जास्त वादविवाद झालेला आहे आणि हे देखील समजून घेणं आवश्यक आहे की आजच्या परिस्थितीत भारतामध्ये किती लोक व्हेजिटेरियनिझम फॉलो करतात आणि किती लोक nonveg खाणं पसंत करतात. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी तुम्हाला कंटेक्स्ट विद्यार्थी मित्रांनो सांगितलेला आहे. आता हा जो काही प्रकार उत्तर प्रदेशमध्ये जो घडलेला आहे त्याच्यावर आता एका समितीचं गठन करण्यात आलेलं आहे. याच्या आधी मी तुम्हाला सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो की राईट टू फूड म्हणजे तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला खाण्याचा अधिकार article twenty वन नी आपल्याला दिलेला आहे. तर संविधानाने जो आपल्याला अधिकार दिला आहे त्याच्या अंतर्गत आता हा प्रश्नाला देखील पाहिलं जाईल आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणावर डिबेट वगैरे या विषयावर सध्या परिस्थितीत चालू आहे. काही महत्वाचे प्रश्न जे आपल्या पुढे तिथं आता उपस्थित झालेले आहेत ते कोणते कोणते आहेत ते बघूया की भारतातील किती लोक हे शाकाहारी आहे, म्हणजे किती लोक व्हेजिटेरियनिझम फॉलो करतात, भारत खरंच शाकाहारी लोकांचं राष्ट्र आहे की नाही आहे, की हे केवळ प्रचलित मिथक आहे, हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम हे लक्षात ठेवा की भारतामधले मेजॉरिटी लोक म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त लोक हे नॉन vegetarian आहे. तर बहुतेक भारतीय कोणत्या ना कोणत्या स्वरूपात अंडी, मांस किंवा मासे खातात. त्यापैकी निम्मे लोक आठवड्यातून किमान एकदा असे करतात. राष्ट्रीय कुटुंब आणि आरोग्य सर्वेक्षण पाच हा दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीसच्या आकडेवारीनुसार हे सिद्ध होते. अजून रिपोर्टमध्ये काय सांगण्यात आले आहे, राष्ट्रीय कुटुंब आणि आरोग्य सर्वेक्षण पाच च्या आकडेवारीनुसार जवळपास twenty nine point four percent महिला आणि सिक्स्टीन पॉईंट सिक्स पर्सेंट पुरुषांनी सांगितले की ते कधीही मासे, चिकन किंवा मांस खात नाहीत. तर पंचेचाळीस पॉईंट एक पर्सेंट महिला आणि सत्तावन्न पॉईंट तीन पर्सेंट पुरुषांनी सांगितले की ते आठवड्यातून एकदा तरी मांस, चिकन किंवा मासे खातात. आता मांसाहारींची संख्या वाढते आहे का, तर याचं देखील विद्यार्थी मित्रांनो उत्तर हो आहे. तर याच्या आधी नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे चार झाला होता, तो दोन हजार पंधरा सोळाच्या कालावधीत झाला होता. भारतात मांसाचा वापर वाढत असल्याचे आकडेवारीवरून दिसत आहे. Twenty nine point nine percent महिला आणि विशेषतः एकवीस पॉईंट सहा टक्के पुरुषांनी सांगितले की ते कधीही मासे, चिकन किंवा मांस खात नाही. कोणत्या सर्वेमध्ये? नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे चार नुसार. तर याच्याच मध्ये बेचाळीस पॉईंट आठ टक्के महिला आणि अठ्ठेचाळीस पॉईंट नऊ टक्के पुरुषांनी सांगितले की ते आठवड्यातून एकदा तरी मासे, चिकन किंवा मांस खातात. आता नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे चार आणि पाच याचं जेव्हा कंपॅरिझन करण्यात आलं त्या कंपॅरिझन मध्ये काय चेंज आढळण्यात आला तर ते बघूया. मासे, चिकन किंवा मांस कधीच खात नसल्याचा अहवाल देणाऱ्या महिलांच्या संख्येत one point six seven percent घट झाली आहे आणि त्यांनी कधीही मासे, चिकन किंवा मांस खात नाही अशा पुरुषांच्या संख्येत तब्बल तेवीस टक्के घट झालेली आहे. म्हणजे जर आपण नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे चार आणि नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे पाच याची आकडेवारी जर आपण कंपेअर केली तर आपल्याला असं आढळून येतं की मांसाहार करणाऱ्यांची संख्या ती दिवसांगणिक वाढत चाललेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हे देखील लक्षात करून घे-, घेणं आवश्यक आहे की vegetarian स्वतःला म्हणणं किंवा स्वतःला शाका, शाकाहारी म्हणणं याचे देखील विविध प्रकार पडतात. तर ते प्रकार आपल्या स्क्रीनवर इथं आलेले आहेत. तर different types of vegetarian diet काय आहे? तर पहिला vegetarian असतं की टोटल vegetarian, ठीक आहे, त्याला vegan डाएट म्हणतो किंवा vegetarian. तुम्हाला माहित असेल की फेमस क्रिकेटर आहे विराट कोहली, हे स्वतःला vegan म्हणतात. तर बेसिकली vegan काय, तर it excludes all animal product and is mainly based on plants and vegetable. म्हणजे याच्यामध्ये कोणताही पदार्थ, कोणताही मांस, अंडे किंवा दूध किंवा दुधापासून जे काही तयार होणारे पदार्थ आहेत ज्यांना दुग्धजन्य पदार्थ म्हणतात, अशा कोणत्याही पदार्थाचा जो व्यक्ती सेवन करत नाही अशाला vegan म्हणतात. दुसरा जो प्रकार आहे त्याला लॅक्टो vegetarian म्हणतात. लॅक्टो vegetarian म्हणजे काय, तर बेसिकली काही लोक मांस, अंडी वगैरे खात नाही, पण दूध आणि दुग्धजन्य जे पदार्थ असतात ते खातात, तर अशा लोकांना लॅक्टो vegetarian म्हणतात. तिसरा जो प्रकार येतो तो आहे ओव्हो vegetarian. ठीक आहे, आता ओव्हो vegetarian म्हणजे काय की असे vegetarian लोक की ते व्हेज बाकी सगळ्या गोष्टी vegetarian खातात पण त्याच्यासोबत अंडे देखील खातात. दुसरं लॅक्टो ओव्हो vegetarian म्हणजे काय, तर दूध, दुग्धजन्य पदार्थ आणि अंडे जे खाणारे लोक यांना लॅक्टो ओव्हो vegetarian असं म्हटलं जातं. हे आहे काही vegetarian म्हणजे शाकाहारी जे लोक स्वतःला शाकाहारी म्हणतात त्याचे काही प्रकार. त्याचवेळी आठवड्यातून किमान एकदा मासे, चिकन किंवा मांस खाल्ल्याचे सांगणाऱ्या किंवा महिलांच्या संख्येत पाच पॉईंट सदतीस टक्के वाढ झाली आहे आणि मासे, चिकन खाल्ल्याचे सांगणाऱ्या पुरुषांच्या संख्येत किंवा आठवड्यातून किमान एकदा मांस खाल्ल्याचे सांगणाऱ्या पुरुषांच्या संख्येत सतरा पॉईंट अठरा टक्के वाढ झालेली आहे. म्हणजे एकंदरीत जर बघायला गेलं तर दोन हजार पंधरा सोळाच्या तुलनेमध्ये दोन हजार एकोणीस एकवीस मध्ये तो नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे पाच झालेला आहे, त्याच्यामध्ये मांसाहार करणाऱ्या लोकांचं प्रमाण हे काय आहे, वाढलेलं आहे. आता याच्यामध्ये लॅक्टो शाकाहार आणि प्रादेशिक भिन्नता हे थोडा आपण बघूया. लॅक्टो शाकाहार म्हणजे विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला आताच सांगितलं की असे व्यक्ती जे स्वतःला शाकाहारी तर म्हणतात पण त्याच्यामध्ये दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचं सेवन करतात अशा व्यक्तींना लॅक्टो शाकाहार असं म्हटलं जातं. नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वे पाच मधील आकडेवारीनुसार किंबहुना जे स्वतःला शाकाहारी म्हणवतात तेही बहुतांश लॅक्टो शाकाहारी असतात, म्हणजे ते काय दूध आणि दुग्धजन्य पदार्थांपासून जे सेवन आहे करतात. केवळ पाच पॉईंट आठ टक्के महिला आणि तीन पॉईंट सात टक्के पुरुषांनी नोंदवले की त्यांनी कधीही दूध किंवा दही खाल्लेले नाही आहे. अठ्ठेचाळीस पॉईंट आठ टक्के पुरुष आणि महिलांनी सांगितले की ते दररोज दूध पितात किंवा दही खातात. बहात्तर पॉईंट दोन टक्के महिला आणि एकोणऐंशी पॉईंट एक टक्के पुरुषांनी सांगितले की ते आठवड्यातून एकदा तरी दूध पितात किंवा दही खातात. आता दुधावर अधिक खर्च संपूर्ण भारतात स्पेसिफिकली केला जातो, म्हणजे तो खर्च असा आहे की तो मांसाहारापेक्षाही जास्त खर्च लोक दुधावर करतात. तर या सर्वेक्षणमध्ये सांगितलं आहे. घरगुती वापर खर्च सर्वेक्षण दोन हजार बावीस तेवीस मधील आकडेवारीनुसार दुधाचा वापर थेट शाकाहाराच्या घटकांशी संबंधित आहे असे दिसते, जे भरपूर दूध आणि दुग्धजन्य पदार्थ खातात ते कमी किंवा कोणतेही मांस खात नाहीत. ठीक आहे, प्रत्यक्षात दूध हा भारतामध्ये मांसाला पोषक हा पर्याय आहे. म्हणजे जे लोक मांस, मांसाहार, अंडे वगैरे खात नाही तर त्यांच्यामध्ये असं आढळून आलंय की ते जास्तीत जास्त खर्च कशावर करतात? दुधावर करत आहेत. ठीक आहे, चौदा राज्ये अशी आहेत जिथे दुधावर दरडोई मासिक खर्च हा मासे, मांस किंवा अंडी यांच्यावरील खर्चापेक्षा जास्त आहे. आता महाराष्ट्रातील स्थिती काय विद्यार्थी मित्रांनो, तर महाराष्ट्रातील जर एकंदरीत बघायला गेलं तर महाराष्ट्र सुद्धा दुधावरचा जो खर्च आहे तो मांस, मासे आणि अंडी यांच्यापेक्षा जास्तच आहे. पण आठवड्यातून एकदा तरी मांस खाणारे लोकांचं प्रमाण महाराष्ट्र, सिक्कीम आणि कर्नाटकामध्ये जास्त आहे. तर नॅशनल फॅमिली हेल्थ सर्व्हे पाचच्या डेटानुसार मोठ्या प्रमाणात दूध सेवन करणाऱ्या राज्यांमध्ये राष्ट्रीय सराचे सरीच्या तुलनेत कमी प्रमाणात मासे, चिकन किंवा मांस खाल्ले जाते. या प्रकरणातील अपवाद म्हणजे तीन राज्य आहे, सिक्कीम, कर्नाटक आणि महाराष्ट्र, जिथे आठवड्यातून किमान एकदा तरी मासे, चिकन किंवा मांस खाल्ल्याचा अहवाल राष्ट्रीय सरासरीपेक्षा जास्त असला तरीही स्त्रिया आणि पुरुष दोघांसाठी दुधावरील खर्च मांसांपेक्षा जास्त आहे. म्हणजे एकंदरीत जर इथं आपण निष्कर्ष देऊ शकलो विद्यार्थी मित्रांनो, तर या आकडेवारीनुसार आपल्याला एवढंच कळतं की भारतामध्ये मांस खाणाऱ्या लोकांचं प्रमाण किंवा मांसाहारी लोकांचं प्रमाण हे शाकाहारी लोकांच्या तुलनेमध्ये दिवसांगणिक वाढत आहे. एकंदरीत जर आपण रफली एक आकडेवारी बघितली तर प्रत्येक दहा भारतीयांपैकी तीन पेक्षाही कमी भारतीय शाकाहारी आहेत. म्हणजे जवळपास एक मोठा मोठा जर आपण आकडा जर बघितला तर जवळपास सत्तर टक्के भारतीय आजच्या काळामध्ये मांसाहार करतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने एकंदरीत जर आपण चित्र बघितलं तर मांसाहार करणाऱ्या लोकांचं प्रमाण शाकाहाऱ्यांच्या तुलनेमध्ये जास्त आहे आणि ते दिवसांगणिक वाढत चाललेलं आहे. तर हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो की मांसाहार हे एक ऑप्शन जरी असलं तरी भारतामध्ये अशा काही जमाती आहेत, काही कास्ट आहेत, काही धर्म आहेत की ज्यांच्यामध्ये प्रथिनांची पूर्तता करण्यासाठी म्हणजे प्रोटीन रिक्वायरमेंट फुलफिल करण्यासाठी त्यांना मांसाहार करणं आवश्यक असतं. कारण जर vegetarian माध्यमातून जर आपण प्रोटीनचा इंटेक जर बघितला तर त्याची कॉस्टिंग खूप जास्त जाते आणि काही काही मांसाहार असा आहे की तो खूप जास्त स्वस्तात मिळतो आणि त्याच्यामुळे देखील प्रोटीनची पूर्तता स्पेसिफिक वर्गसमूह किंवा स्पेसिफिक कास्ट सेक्शनमध्ये तिथं केला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये आपण हे बघितलं आहे की भारतामध्ये vegetarian लोक किती आहेत, नॉन vegetarian लोक किती आहे आणि एकंदरीत परिस्थिती भारतामध्ये खाद्य संस्कृतीला घेऊन कशी आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.